तुमच्या आत धैर्य कसे आणायचे म्हणजे हिंमत. मित्रांनो, कोणत्याही कामाच्या यशासाठी धाडस किंवा शौर्य आवश्यक आहे. धाडस किंवा शौर्य ही एकमेव गोष्ट आहे जी तुम्हाला गरिबातून राजा बनवू शकते. ती गरिबाला श्रीमंत बनवू शकते. पण प्रश्न असा येतो की हे धाडस कुठून येईल? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे की तुमच्यात हिंमत कशी आणायची. चला तर सुरू करूया मित्रांनो. तुमच्या आत धैर्य कसे आणायचे? पहा, प्रत्येकाकडे धैर्य नसते. खूप कमी लोक असतात जे धाडस जमवू शकतात आणि त्यांची स्वप्ने साकार करत असतात. तुमच्या आत धैर्य किंवा शौर्य आणण्यासाठी तुम्हाला कोणतेही औषध घेण्याची गरज नाही. तुमच्या आत धैर्य आणण्यासाठी तुम्हाला ज्ञानाचा तिसरा डोळा उघडावा लागेल, अध्यात्म समजून घ्यावे लागेल, देवाची आणि विश्वाची शक्ती समजून घ्यावी लागेल. यासाठी तुम्हाला कोणत्याही शाळेत किंवा महाविद्यालयात जाण्याची गरज नाही. हे तुमच्या आत असलेले ज्ञान आहे. तुम्हाला फक्त तुम आत्मा जागृत करायचा आहे. तर आता हे ज्ञान कसे काम करते? तुमच्यात धाडस किंवा शौर्य आणण्यासाठी तुम्हाला ज्ञानात खोलवर जावे लागेल. तुम्ही कोणतेही काम करत असाल तर तुमच्या कामाबद्दल शक्य तितके जाणून घेण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे जेव्हा तुम्हाला तुमचे काम पूर्णपणे कळेल, ते समजून घ्याल, नंतर त्याबद्दल विचार करायला सुरुवात करा, म्हणजे तुमचे मन वापरायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही तुमच्या कामात तुमचे मन, बुद्धी वापरायला सुरुवात कराल, तेव्हा येथून तुम्हाला थोडे धैर्य मिळेल आणि तुम्हाला अद्भुत आत्मविश्वास मिळेल. आता आपली मानसिकता बनली आहे, ती आपला स्वभाव बनली आहे. पण ही भीती देखील संपू शकते. आता समजून घ्या की जर तुम्हाला भीतीपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही याचा विचार केला पाहिजे. या भीतीमुळे तुम्ही काय गमावत आहात? या भीतीमुळे तुम्हाला तुमच्या किती इच्छा मागे सोडाव्या लागल्या? या भीतीमुळे तुम्ही तुमच्या आयुष्यातील किती आनंद जगू शकत नाही? या भीतीमुळेच तुम्ही तुमचे आयुष्य वाया घालवत आहात, ते जगत नाही. जर तुम्हाला आयुष्यात तुमची स्वप्ने पूर्ण करायची असतील, तुमचे ध्येय साध्य करायचे असतील, तुमचे आनंदाने जगायचे असेल तर ही भीती कायमची काढून टाका. तुमच्या मनात हा विश्वास ठेवा की मी जे काही करू शकतो ते करू शकतो. मला हरण्याची भीती वाटत नाही. जरी मी जिंकलो तरी ते चांगले आहे आणि जरी मी हरलो तरी मला काहीतरी शिकायला मिळेल. प्रत्येक व्यक्तीकडे असे काहीतरी असते जे करण्याची त्याला भीती असते. पण जर तुम्ही तेच काम करत राहिलात जे तुम्हाला करण्याची भीती वाटते, तर एक दिवस तुम्ही भीतीवर विजय मिळवाल. हे नीट समजून घ्या की भीती खरी नाही, ती फक्त तुमची कल्पना आहे. या भीतीकडे लक्ष देऊ नका, तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला काय साध्य करायचे आहे यावर लक्ष केंद्रित करा. प्रत्यक्षात धाडसी माणूस तो नसतो जो घाबरत नाही, तर धाडसी माणूस तो असतो जो भीतीवर विजय मिळवतो.
तुम्हाला जे काही साध्य करायचे आहे ते या भीतीमुळे तुम्हाला ते साध्य करता येत नाही असे वाटते. पराभवाची भीती तुमची स्वप्ने पूर्ण होऊ देत नाही. जर तुम्हाला चांगले जीवन जगायचे असेल तर सर्वप्रथम तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे. भीती ही एक अंधार आहे आणि तुमच्या आत लपलेली शक्ती त्या प्रकाशाच्या स्वरूपात आहे जी कोणत्याही अंधाराला पुसून टाकू शकते. ज्या दिवशी तुम्ही असा विश्वास करू लागाल की तुम्ही जे काही करायचे ते करू शकता, जे काही हवे ते मिळवू शकता, तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या मनाप्रमाणे जगू शकता. जरी तुम्ही भीतीवर विजय मिळवला तरी तुम्हाला जग जिंकण्याचे धाडस मिळेल. जो माणूस आपल्या भीतीवर विजय मिळवतो तो आयुष्यात सर्व काही जिंकतो. म्हणून हे मान्य करा की एखाद्या व्यक्तीने स्वतःमध्ये धैर्य आणण्यासाठी भीतीवर विजय मिळवणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून ज्याने हे धैर्य मिळवले आहे त्याला जगात कोणीही हरवू शकत नाही. शेवटी आम्ही फक्त एवढेच म्हणू इच्छितो की जर तुमची ही अशी समस्या असेल जी तुम्ही सोडवू शकत नाही किंवा अशा समस्येने वेढलेले असाल आणि अनेक प्रयत्न करूनही तुम्हाला कोणताही उपाय दिसत नसेल तर कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्यासाठी काही उपाय करून म्हणजे व्हिडिओ बनवून तुमची अडचण दूर करू शकतो. आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहिती देऊ शकतो.